Lokjagar India.
यही आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकजागर इंडियाच्या या यूट्यूब मंचावर. मी संयुक्ता देशमुख थेट दिल्लीवरून. मित्रांनो, गेल्या वर्षी सीबीआयचा एक कार्यक्रम झाला होता. त्यामध्ये त्या कार्यक्रमामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माध्यम कर्मचाऱ्यांना संबोधित करताना सांगितलं होतं की आतापर्यंत तुम्ही भ्रष्टाचाराच्या बातम्यांवर टी आर पी मिळवली आहे, पण आता भ्रष्टाचारावरील कारवायांच्या बातम्यांवर टी आर पी मिळवण्याचा काळ आला आहे. पण हे काय, मोदी सरकारच्या दाव्यांची पोल त्यांच्या स्वतःच्या मंत्र्यांनीच उघड केली आहे आणि ती कुठेही सार्वजनिक सभेत किंवा पत्रकार परिषदेतच नाही, तर संसदेच्या आत अतिशय जबाबदार ठिकाणी लिहिलेल्या उत्तराद्वारे उघड केली. मोदी सरकारकडून तपास यंत्रणांचा कसा वापर केला जातो हे स्पष्ट करणारा हा संसदीय खुलासा धक्कादायक आहे. त्यांची घटनात्मक जबाबदारी असते की संसदेत विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं ते लिखित किंवा तोंडी स्वरूपात सादर करतात, पण या उत्तराने नरेंद्र मोदी सरकारला हादरून टाकलंय. मुद्दा फक्त सीबीआयचा नाही, तर दुसऱ्या एका तपास यंत्रणेचा आहे जिचा धाक संपूर्ण देशावर आहे. पहिले लोक म्हणायचे सो जा बेटा नहीं तो गब्बर आ जाएगा, आणि आता म्हणतात बीजेपी के वॉशिंग मशीन में चला जा बेटा नहीं तो ईडी आ जाएगा. गेल्या दहा वर्षात ईडी या संस्थेचं नाव देशाच्या चौका चौकात, नाक्यावर, चहाच्या टपऱ्यांवर चर्चिलं जाऊ लागलंय. प्रत्येकाला जाणून घ्यायचं आहे ये ईडी ईडी क्या है, ईडी ईडी किस डायन का नाम है ये ईडी. ही ईडी नक्की काय आहे जी लोकांना अटक करून तुरुंगात टाकते, अनेक मुख्यमंत्र्यांना तुरुंगात पाठवते, पण न्यायालयात दोष सिद्ध करण्याला मात्र अपयशी ठरते. ईडीकडे पुरावे नाहीत का? उगाचच लोकांना अटक करून ठेवते का? असंच काहीसं केरळमधील सीपीएमचे खासदार ए ए रहीम यांनी राज्यसभेत प्रश्न विचारला होता. त्यांनी विचारलं होतं की गेल्या दहा वर्षात ईडीने खासदार, माजी खासदार, आमदार, माजी आमदार आणि इतर राजकीय लोकांविरोधात किती प्रकरणं दाखल केली. त्यांनी वर्षानुसार आणि राज्यानुसार ही माहिती मागितली होती. राज्यानुसार माहिती देण्यात आली नाही, पण जी माहिती देण्यात आली ती फारच धक्कादायक होती. गेल्या दहा वर्षात ईडीने राजकीय लोकांविरुद्ध एकशे त्र्याण्णव प्रकरणं दाखल केली, पण फक्त दोन दोष सिद्ध झाले. उर्वरित एकशे एक्क्याण्णव प्रकरणांचं काय झालं? ईडी अपयशी ठरली का? न्यायालयाने हे प्रकरण शिक्षेसाठी योग्य मानलं नाही का?
त्यामुळे आता लोकांच्या ईडीवरील जो विश्वास आहे तो उडणं निश्चित आहे. आता आपण वर्षानुसार आकडे पाहू. दोन हजार पंधरा सोळामध्ये दहा प्रकरणं दाखल झाली, दो दोन हजार सोळा सतरामध्ये चौदा, दोन हजार सतरा अठरामध्ये सात आणि दोन हजार अठरा एकोणावीसमध्ये अकरा. आता दोन हजार अठरामध्ये ईडीला विशेष अधिकार मिळाले आणि मग अचानक प्रकरणं वाढू लागली. जसं दोन हजार एकोणावीस वीसमध्ये सव्वीस, दोन हजार वीस एकवीसमध्ये सत्तावीस, दोन हजार एकवीस बावीसमध्ये बत्तीस, दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सत्तावीस, दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तेरा. आता दोन हजार अठरा पासून Prevention of Money Laundering Act P M L A अंतर्गत ईडीला मोठे अधिकार दिले गेले. त्यानंतर ईडी लोकांना अटक करून तुरुंगात टाकते, पण दोष सिद्ध करणं तिच्यासाठी कठीण जाते. अरविंद केजरीवाल, हेमंत सोरेन, संजय राऊत, अनिल देशमुख यांच्यासारख्या अनेक नेत्यांना ईडीने अटक केली, पण त्यांच्या विरोधात ठोस पुरावे सादर करू शकली नाही. आता सीबीआय आणि ईडीचा दोष सिद्धीचा दर, कन्व्हिक्शन रेट जरा पाहू आपण. सीबीआयचा कन्व्हिक्शन रेट पासष्ट ते सत्तर टक्के आहे, जो अमेरिकेच्या एफ बी आयच्या एफ बी आयचा बरोबरीचा आहे. आता ईडीचा कन्व्हिक्शन रेट एक पर्सेंटच्या आसपास आहे. याचा अर्थ असा की ईडी हजारो प्रकरणं दाखल करते, लोकांना अटक करते, पण न्यायालयात ती गुन्हेगार असल्याचं सिद्ध करू शकत नाही. म्हणजेच एक, त्यांच्याकडे खरंच काही पुरावे नसताना केवळ राजकीय सुडापोटी प्रकरणे दाखल केली जातात, किंवा दुसरं, पुरावे असतात पण सत्ताधारी नेत्यांच्या इशाऱ्यावर काही राजकीय सौदेबाजी करून प्रकरणं कुचकामी करून टाकले जातात का? अन्यथा पाच हजार प्रकरणांपैकी फक्त चाळीस प्रकरणात दोष सिद्ध झाला आहे. याचा अर्थ नेमका काय होतो? संसदेत डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये सादर करण्यात आलेल्या आकडेवारीनुसार दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस या सत्तर महिन्यात एकशे अकरा प्रकरणा प्रकरणांमध्ये खटले दाखल झाले. संसदेत डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये सादर करण्यात आलेल्या आकडेवारीनुसार दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीसच्या सत्तर महिन्यांमध्ये नऊशे अकरा प्रकरणांमध्ये खटले दाखल झाले. सहाशे चौपन्न प्रकरणात सुनवाणी सुनावणी पूर्ण झाली. फक्त बेचाळीस प्रकरणात दोष सिद्ध झाला. सहा पॉईंट बेचाळीस टक्के कन्व्हिक्शन रेट. आता यावरून हे स्पष्ट होते की ईडीचा राजकीय वापर मोठ्या प्रमाणात होतोय.
आता ईडी कशी स्थापन झाली ते पहा. ईडीची स्थापना आर्थिक गुन्ह्यांची चौकशी करण्यासाठी झाली होती. तिच्या तीन प्रमुख जबाबदाऱ्या आहेत. एक म्हणजे Foreign Exchange Management Act F E M A, विदेशी चलनाच्या संबंधित प्रकरणांची चौकशी. दोन म्हणजे Prevention of Money Laundering Act P M L A, काळ्या पैशांची चौकशी. आणि तिसरं Fugitive Economic Offence Act F E O A, आर्थिक गुन्हेगारांना पळून जाण्यापासून रोखणं. पण ईडी जिथे स्वतःच्या प्रकरणातीलच दोष सिद्ध करू शकत नाही, तिथं ती भारताचं जागतिक स्तरावर प्रतिनिधित्व कसं करणार? ईडीला राजकीय हेतूंसाठी कसं वापरलं जातं पहा. संजय राऊत, छगन भुजबळ, शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्या विरोधात चौकशी होते. अभिषेक बॅनर्जी, ममता बॅनर्जी यांचे पुतणे आहेत. डी के शिवकुमार, के कविता, तेलंगणाचे मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांची मुलगी, यांना ईडीची नोटीस जाते. बिहारमध्ये लालू यादव आणि नितीश कुमार एकत्र आले की लगेच ईडी सक्रिय होते. मात्र भाजपमध्ये प्रवेश करणारे नेते ईडीच्या चौकशीतून चौकशीच्या फासातून सुटतात. कसे? जसे हेमंता बिस्वा शर्मा आणि शुभेंदू अधिकारी यांना याच ईडीने नोटिसा पाठवल्या होत्या, पण भाजपमध्ये गेल्यावर यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. ईडीच्या कामगिरीवर न्यायालयाचा सवाल पहा. सुप्रीम कोर्टाने ईडीच्या कार्यशैलीवर चिंता व्यक्त केली आहे. मनीष सिसोदिया प्रकरणात ईडी सतत वेळ मागत राहिली, पण कोणताही ठोस पुरावा देऊ शकली नाही. न्यायालयाने फटकारले तरी ईडीची कार्यशैली काही बदलली नाही. मोठे आर्थिक गुन्हेगार कुठे आहे? ईडीने नीरव मोदी, मेहुल चोक्सी, विजय माल्या, ललित मोदी यांना अद्यापही भारतात आणलेलं नाही. सुस्मिता सेनला ललित मोदी सापडतो, पण ईडीला सापडत नाही. सुस्मिता सेनचा फोटो आहे ललित मोदी सोबत, पण ईडीला तो सापडत नाही. मोदी सरकारच्या दाव्यांचा पर्दाफाश होतो संसदेत केंद्रीय मंत्री पंकज चौधरी यांनी दिलेल्या उत्तराने. ईडीचा भांडाफोड केलेला आहे बिलकुल. पंतप्रधान मोदींनी सीबीआयच्या कार्यक्रमात सांगितलं होतं की भ्रष्टाचारावरील कारवाईच्या बातम्यांवर टी आर पी मिळवा, पण ही टी आर पी केव्हा मिळेल हे आज कोणालाही माहिती नाही. माझा सवाल जनतेला असा आहे की शासकीय यंत्रणांचा हा आकसपूर्ण वापर लोकशाहीला मारक नाही का? या शासकीय यंत्रणा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या सत्ताधीश लोकांची वैयक्तिक खाज मिट मिटवण्यासाठी आहे का? हा प्रकार संतापजनक नाही का? जरा विचार करा. आजच्यासाठी एवढंच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. आमच्या Lokjagar India चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है।
एक नया इतिहास लिखेंगे।